I regret, मला खूप खतरनाक रिग्रेट होता.
Hello guys, so how are you? This is me Diya nimje, welcome back to my YouTube channel. आजचा माझा पूर्ण दिवस एकदम स्केड्यूल टाईट आहे, तर चला सोबत सर्वाईव्ह करू. सो गाईज, आज मला सर्वात आधी मी जे कॉस्ट्यूम आणलेलं होतं ते मला परत करायचं आहे आणि मला एक लुक करायचा आहे, तर ते मला बाहेर विचारायचं आहे की त्याचा पे काय करणार. तर चला गाईज, फायनली ड्रेस परत केला, पण ऊन खूप जास्त आहे.
आज कोणीतरी खूप जास्त हॅपी होणार आहे. See their efforts.
ते घेऊन जावा तिथं, ते ताई आहेत, काय लागलं ते घालतात ते बरोबर.
ठीक आहे. सिरियसली गाईज, एक माळसाठी मला खूप जास्त आजच रात्री करत आहे.
मग कधी घेत आहे शूटिंग याची? अच्छा, आज घेऊन काही फायदा नाही आहे.
एक माळसाठी मला खूप जास्त फिरावं लागत आहे.
आज कलर वाचत आहे तो.
आणि इकडे मूर्ती बनत आहे देवीची.
तशीच घेशील मग?
बस लागली. लागल्यावर तू नाही तर डोळ्या अंदर घेत आहे.
गाईज, सर्वात मोठा रिग्रेट वाटत आहे मला हे I lens लावायचं.
लेन्सेस.
तेच ते लेन्सेस माहित नाही लागणार की नाही.
खाली नको पडू.
<laughs>
लागली होती आता. तिकडे बघ. नाही खिचला तो डोळा नाही खिचला.
घे ना यार, अजून किती खिचू भाई, थोडासा छोटासा जोड आहे.
घे तू आला खिच.
थोडी तर होती.
उघडी नाव लागली. झालं बघ.
मला जाऊ दे तिकडे.
खोल खोल पटापट, डोळे पण चालू पण चालू पण कर.
ये शार्वी इकडे ये.
बस खोलून दे आता हळूहळू बघ.
भाई रिग्रेट, मला खूप खतरनाक रिग्रेट होता यार.
पाणी काढू दे मला, पाणी काढू दे. बघ झाली
तू काल कुठे गेली होती?
झाली लागली.
सो गाईज, फायनली एक लेन्स माझी लागली आहे, दिसत असेल तर. माझ्या फ्रेंडनी आपल्या एक मोठ्या नेल्सची कुर्बानी दिली आणि रात्री ती अजून 2 नेल्सची कुर्बानी देणार माझ्यासाठी. बाई लागली इतक्या इझिली, मला दिसत नाही. किती खतरनाक दिसत आहे माझे डोळे.
दाखव, बरोबर लागली आहे.
थांब थोडं पाणी निघणार.
नशेली नशेली नागिन.
असे डोळे करायचे, इकडून पाणी निघते मग. बघ निघत आहे.
हो.
इकडून मोडायचे असे डोळे. हा बस.
सो गाईज, फायनली माझी लेन्स लागली आहे आणि मी थोडीशी अशी इच्छाधारी नागिनसारखी दिसत आहे यार.
सो गाईज, मी घरी पोहोचले. ॲक्च्युली मी घरी येताबरोबर झोपून पण गेली होती. जस्ट आता मी झोपून उठले आहे. मी खूप जास्त थकून गेली होती. ॲक्च्युली मॉर्निंगपासून खूप जास्त धावपळ होत होती आणि मी काही जेवण वगैरे पण नाही केलं होतं, असंच निघालेली होती कॉस्ट्यूमसाठी. आधी आम्ही कॉस्ट्यूमसाठी गेलो, मग परत आलो, मग परत आम्ही दुसरी शॉप बघितली, तिकडे पण तसं काही मिळालं नाही. तर इतकं काही मी कॅप्चर नाही केलं.
बट आज धावपळ भरपूर झाली, भरपूर म्हणजे भरपूर. म्हणजे तो जो शॉट आहे ना, तो आहे ॲक्च्युली जास्तीत जास्त 5 to 6 सेकंडचा, बट त्याच्यासाठी मला अख्खा दिवस लागला. आणि मग लास्टमध्ये असं झालं की आता लास्टमध्ये असं होणार आहे की माझं जे मेकअप आणि जे आउटफिट आहे ते मम्मी डिझाईन करणार. सर्व वेस्ट ऑफ झाला, म्हणजे बाहेर फिरणं कॉस्ट्युमसाठी.
चला मग मी रेडी होते फॉर अ शूट. तसं रेडी वेडी काही व्हायचं नाही, जस्ट एक नॉर्मल आउटफिट घालायचं आहे. चलो.
गाईज, आता सीन 3ची शूटिंग स्टार्ट होणार आहे. जे दोन विलन्स आहे ते यायचे आहे, आता त्यांच्यासाठी मी वेट करत आहे.
टीव्ही पाहायला लागेल ना आपल्याला.
<laughs> विलन्स.
हो, आईस्क्रीम टाईम. तसं तर हे शूटचा पार्ट आहे, बट माझ्यासाठी एक आईस्क्रीम आणली आहे, सो मी आईस्क्रीम एन्जॉय करणार आहे.
भाई शूट के लिए आइसक्रीम रहती है, पर अकेले अकेले खा रही है भाई. चलो अभी देखते हैं.
ॲपी फिज है भाई तुम्हारे लिए.